मित्रसोनी, जय खानदेश, कसे शे? एकदम भारी रावाले पाहिजे मित्रसो. तुमना लाडका विशाल काकोडे तुम्हाला एकदम भारी व्हिडिओ लय आणि दुःखदायक व्हिडिओ शे मित्रसोनी. मित्रसोनी, असं आहे ना की एक ट्रॅक्टरमा अपघात होले मित्रसोनी. तर ट्रॅक्टर चालवताना तुम्ही कधी बी सावधान चालवा, हळू चालवा मित्रांनो. 1 किंवा 2 तास 15-20 मिनिटं लेट जा, वावरमा जाणं आहे, तुम्हाला काय भरायला जाणं आहे, नक्कीच जावा मित्रांनो. अशी होय ना की घरतून एक गावना बाया ट्रॅक्टर निघणार, 10 बाया होत्या, 10 बायास मग सात बायासना मृत्यू होई झाले. ते नक्कीच तुमले स्क्रीनवरती मी व्हिडिओ टाकसू, तो नक्की तुमले दाखवसू, तो नक्की दाखजे मित्रांनो. मन एकच म्हणणं आहे, जर गाडी चालवशात तर काळजीपूर्वक चालवा मित्रांनो. घर बी वाट दखणार आहेत. आज त्या एक चुकीमुळे तर सात बायासना जीव जायला मित्रांनो, त्यासना घरनासना दुःख काय वाटू शकत ते नक्कीच तुम्ही बघू शकता मित्रांनो.
मी नाना पाल्यात आलेले. अरे नासक्या, तुझी हळद काढायची आहे काय? तू काम करून रस्त्याला निंदाय कुठं नेतात का?
या महिलेचा आक्रोश पाहून डोळ्यात पाणी येईल, कारण तिच्या डोळ्यादेखत तिच्या घरातली महिला ट्रॅक्टरसह विहिरीत पडताना तिनं पाहिलंय. नांदेड जिल्ह्यातल्या आलेगाव शिवारात हळद काढण्यासाठी मजूर घेऊन जाणारा ट्रॅक्टर ट्रॉलीसह विहिरीत पडला आणि एकाच गावातल्या सात महिलांना जीव गमवावा लागला. या ट्रॅक्टरमध्ये 10 मजूर होते. यातल्या सात महिला मजुरांचा मृत्यू झालाय. त्यापैकी दोघांना जिवंत बाहेर काढण्यात यश आलंय. या सगळ्या महिला हिंगोली जिल्ह्यातल्या गुंज इथल्या होत्या. ट्रॅक्टर चालकाचा ताबा सुटल्याने ट्रॅक्टर ट्रॉलीसह रस्त्याच्या कडेला असलेल्या 70 फूट खोल असलेल्या विहिरीत कोसळलं. ड्रायव्हर अल्पवयीन असल्याचा आरोप आता होतोय.
शिवाजी काशीनाथ सरोदे. मी दोन महिलांना वाचिलं. पूर्वाबाई कांबळे आणि पार्वती गुरड.
बरं, सकाळी घटना कशी घडली, तुम्ही काय पाहिले?
7:30 वाजता घटना घडली. हो.
बरं, ते ट्रॅक्टर विहिरीत कोसळलं, हे कसं कळालं? तुम्ही ट्रॅक्टरमध्ये होते का?
कोसळलं. नाही, मी ट्रॅक्टरमध्ये होतो, मी वरच्या भुईमुगात होतो. मी बघलं ना तिथून. धडेल पण आवाज आला, बाया चिरकल्या. मी पळत आलो वरच्या बंडातून भुईमुगाच्या.
तर तुमची महिला पण ट्रॅक्टर, तुमची
पत्नी सुद्धा ट्रॅक्टरमध्ये होती. हो.
त्यांना तुम्ही बघितलं की इथं आल्यावर?
नाही ना, बघितलं, दिसलं ते ट्रॅक्टर मधातच गेलं डायरेक्ट.
बरं, ही घटना कशामुळे झाली असेल, काय वाटतं तुम्हाला?
आता का कशामुळे झालं काय माहित, मी वरच्या बंडात होतो ना तिकडे.
बरं. ट्रॅक्टर कुठलं होतं?
ट्रॅक्टर इथं सुद्धा आले होतं.
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये आहे का पळून गेला?
पळून गेला.
सर्वजण कुठले?
इथे गुंजचे होते. गुंजचे.
वसमत तालुक्यात.
हा, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा.
काय कामासाठी आलता इथं?
भुईमुग घेऊन जायला. हो. लहुजी नगर गुंज. हो.
टोटल आम्ही बाया सगळं त्याच्या सगळं 10, 11, 12 माणसं होतो.
किती जणांना काढलं?
तिघाला काढलं.
तुम्ही?
हा, मला सात होतं. ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर नाही, पळून गेला.
आज सकाळी 7:30 ते 7:45च्या सुमारास मौजे आलेगाव, तालुका नांदेड येथे शेतमजूर महिला एकूण 10 एकूण होते, त्यामध्ये 9 महिला आणि एक पुरुष असे शेतकामासाठी जात होते आणि आलेगाव येथील शेतामधील विहिरीमध्ये त्या ठिकाणी कठडा नव्हता, तिथं ट्रॅक्टरमध्ये जात असताना ते पूर्ण ट्रॅक्टर ट्रॉलीसह हेडसह त्या विहिरीमध्ये पडलं आणि 3 त्यामध्ये वाचल्यात, एक पुरुष आणि 2 महिला. 7 महिला वाचवायचा त्यांना प्रयत्न करण्यात आला, परंतु विहीर खूप खोल होती आणि मग आमचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे निवासी उपजिल्हाधिकारी वडदकर साहेब आणि SDM आमचे खल्लाळ साहेब आणि आमची तहसीलची सर्व टीम, पोलीस डिपार्टमेंट, महानगरपालिका, MSB सर्वच नैसर्गिक आपत्तीची टीम या ठिकाणी आली आणि पूर्ण सहकार्य केलं आणि त्या ठिकाणी आता 7 महिलाची आम्हाला दुर्दैवानं डेड बॉडी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि आता त्यांची पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.